नमस्कार. विमल मुदाळे इरले यांची एक गझल मी आता सादर करणार आहे. स्वप्नामधले जगणे. स्वप्नामधले जगणे आता फार जाहले. स्वप्नामधले जगणे आता फार जाहले, कल्पनेतही रमणे आता फार जाहले. सहानुभूतीची सवय सांगते बरी नव्हे, मुळूमुळू हे रडणे आता फार जाहले. सहानुभूतीची सवय सांगते बरी नव्हे, मुळूमुळू हे रडणे आता फार जाहले. स्वतःचसाठी जगावयाचे नकोस विसरू, दुसऱ्यासाठी जगणे आता फार जाहले. स्वतःचसाठी जगावयाचे नकोस विसरू, दुसऱ्यासाठी जगणे आता फार जाहले. थोडे थोडे कठोर आता हवे व्हायला, हळवे होऊन हरणे आता फार जाहले. थोडे थोडे कठोर आता हवे व्हायला, हळवे होऊन हरणे आता फार जाहले. काळाच्याही पुढे पाहिजे पाऊल तुझे, मागे मागे पडणे आता फार जाहले. काळाच्याही पुढे पाहिजे पाऊल तुझे, मागे मागे पडणे आता फार जाहले. काही क्षणही मनासारखे यावे पदरी, जगण्यासाठी लढणे आता फार जाहले. काही क्षणही मनासारखे यावे पदरी, जगण्यासाठी लढणे आता फार जाहले. स्वतः चकोरी शिकून घ्यावी कामे सारी, परावलंबी असणे आता फार जाहले. स्वतः चकोरी शिकून घ्यावी कामे सारी, परावलंबी असणे आता फार जाहले. स्वप्नामधले जगणे आता फार जाहले, कल्पनेतही रमणे आता फार जाहले. धन्यवाद. निश्चितच आपल्याला ही गझल आवडेल. आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेमध्ये. धन्यवाद.